नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि National Media News मी आपलं स्वागत करीत आहे. सध्या मी डिगडोह देवी नगर परिषद या परिसरामध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक तीनचे अपक्ष उमेदवार लोखंडे महेश बबनराव हे आमच्या सोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते इकडली निवडणूक?
दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका लागल्या आहेत डिगडोच्या आणि लोकांच्या प्रस्थापित जुन्या नेत्यांच्या रोषामुळे आम्हाला याच्यात उडी घ्यावी लागली, त्यामुळे आम्ही या अपक्ष उभे राहिलो, अपक्ष उभे राहिलो.
निवडणुकीमध्ये अपक्ष राहिले, पण तसे तुम्ही या प्रभागामध्ये लोकप्रिय आहात,
<laughs> तर जनतेची इच्छा.
आहे की नाही?
येस.
काय म्हणते एकूणच या प्रभाग तीन मध्ये काय समस्या आहे?
समस्या म्हणजे असं आहे की पूर्वी ही ग्रामपंचायत होती आणि नव्याने झाली नव्याने झाली.
बरं, अच्छा, नव्याने बनली का ही नगर परिषद? हां,
लोकसंख्येच्या मानानुसार इथे पंधरा वित्त आयोगमध्ये बऱ्यापैकी फंड आले, पण ज्याप्रमाणे काम व्हायला पाहिजे होते त्याप्रमाणे झाले नाही.
बरं
आमच्या इथे सर्वात जास्त प्राधान्य पाण्याला आहे. आमचा एरिया लेआउटवाला एरिया आहे, म्हणजे हा प्रभाग तीन, परंतु इथे जे काम प्राधान्याने घ्यायला पाहिजे होते ते काम न घेता दुसरे कामं घेतले, त्यामुळे आम्हाला इथे फार मोठी पाण्याची समस्या आहे.
बरं.
ती पाण्याची समस्या दूर करण्याकरिताच मी पूर्ण प्रयत्न करीन, यासाठी मी या रिंगणात उडी घेतली आहे.
म्हणजे हा भाग काय तुमचा प्रभाग तीन हा उंचावर आहे का?
हां, भौगोलिक परिस्थिती इथली पाहाल तुम्ही तर इकडे डोंगराळ भाग आहे एस आर पीचा आणि इकडे सगळं उतार आहे, स्लोप आहे हिंगणा रोडपर्यंत.
हां, बरं बरं,
तर या भागात काळा दगड आहे, त्यामुळे बऱ्यापैकी पाणी इथे थांबत नाही, हे सगळं पाणी खाली जातं.
हां,
खालच्या प्लॉटमध्ये पाणी आहे, परंतु इथे जो हा हा भाग आहे या भागामध्ये पाण्याची फार मोठी टंचाई आहे.
म्हणजे सांगा असं तुमचं असं तुमचं म्हणणं आहे का?
नळ आहेत पण नळाला पाणी नाही. एक्झॅक्टली एक्झॅक्टली बरोबर.
किती वर्ष झाले असा हा त्रास सहन करत आहात तुम्ही?
आमचे हिंगणा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समीर मेघे यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केले, पण पुन्हा मी सांगेल प्रस्थापित जे इथले होते त्यांनी कुठेतरी त्याला जोर लावला नाही. जर तो जोर लावला असता तर चांगले प्रयत्न करता आले असते. त्यांनी चौवेचाळीस कोटी पाणी योजनेकरिता दिले डिगडोह नगर परिषदला, परंतु कुठे काही अडचणी, कुठे कॉन्ट्रॅक्टरच्या अडचणी, कुठे कामात व्यत्यय आले आणि
बरं, म्हणजे आमदार समीर मेघे साहेबांनी पैसा दिला,
पाईप आमदार समीर साहेबांनी पैसा दिला, नियोजन बरोबर नाही झालं त्याचं.
मग कुठे अडला? नाही झालं का? म्हणजे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी नियोजन बरोबर केलं नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी.
त्यांनी म्हणून नाही, स्थानिकनी गाईडलाईन बरोबर केलं नाही. नियोजन तर ते एम जी पी त्यांचंच होतं, परंतु जसं प्रायोरिटीने जे कामं घ्यायला पाहिजे होते तसेच झाले नाही.
हां, ते ठीक.
आता यांनी पाईपलाईन्स टाकल्या, परंतु ते
म्हणजे पाईपलाईनचं जाळं पसरवलेलं आहे का इथे?
पसरवलेलं आहे पसरवलेलं
मग पाईपलाईनचं जाळं पसरून किती वर्ष झाले असतील?
आहे जवळजवळ दीड वर्ष झालं पाईपलाईन
आणि कुठे जोडलेलं आहे कनेक्शन? मग कुठल्या याला जोडलेलं आहे?
नाही. हे जे नवीन पाईपलाईन केली आहे त्याचं कनेक्शन जोडलेलं नाही आहे अजून, ते जोडायचंच आहे.
अच्छा, म्हणजे जुन्या याच्यावरच तुम्हाला ताण भागवावी लागते.
ताण भागवायला विषय तोही नाही आहे. म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी या एरियाला उन्हाळ्यामध्ये जास्त त्रास होतो. जसं <coughs> जुलै जून जुलै <coughs> पासून मार्चपर्यंत या एरियाला पाणी राहतं, परंतु मार्च नंतर एप्रिल मे आणि जून जूनचा अर्धा यावेळेस खूप त्रास होतो पाण्याचा.
बरं बरं बरं.
आणि जसे टँकर बाकी एरियात जातात तसे टँकर इकडे येत नाहीत. याचं कारण मला अजून कळलं नाही.
म्हणजे टँकरही नाही आहे,
टँकर येत नाही. इथले जे लोक आहेत जे इथे राहतात ते आपल्या पैशाने टँकर आणतात. बाराशे पंधराशे रुपये विकत घ्यावे लागतात.
विकत घ्यावं लागते.
ही एक खूप मोठी अडचण आहे आमची, शोकांतिका आहे.
म्हणजे ही तर शोकांतिकाच म्हणावं लागेल. म्हणजे
आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्यात पहिले बारा महिने मुबलक पाणी कसं मिळेल जनतेला याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे.
बरं,
त्यानंतर आमच्या इथे वॉटर फिल्टरचे प्लांट नाही लागले, अजून नाही लागले.
अजूनही नाही.
जसे दुसऱ्या दुसऱ्या वार्डात
म्हणजे म्हणजे पाणी मग नळाला जे आता जुनी पाईपलाईन आहे, म्हणजे नवीन पाईपलाईनचं कनेक्शन जोडलंच नाही आहे आणि जुनी पाईपलाईन आहे त्याला गढूळ पाणी वगैरे येतं.
गढूळ पाण्याचा हा खूप मोठा चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आमच्या इथे गढूळ पाण्याचा खूप मोठा विषय आहे.
बरं.
आता त्यांचं फिल्टरचं काम चाललेलं आहे, पण त्या फिल्टरचं काम वेळ लागेल, पण भविष्यात चांगलं पाणी मिळेल जनतेला.
म्हणजे गढूळ पाणी जर येत असेल तर ते तर आरोग्याला घातकच आहे,
गढूळ पाणी येत आहे आणि खूप मोठा हा अन्याय जनतेवर, आरोग्याला घातक आहे.
आरोग्याला घातकच आहे.
आणि
मग इथे मग फिल्टर प्लांटची व्यवस्था तुम्ही जर नगरसेवक झाले तर करणार,
शंभर टक्के आमचा तोच आहे उद्देश.
कशा प्रकारे प्लॅन राहील हा?
आम्हाला जे पाणी येणार आहे ते वेणा डॅमवरून पाणी, आमची पाईपलाईन आहे, ते पाणी इथे आल्यानंतर इथे <coughs> टाक्या आहेत, मग तिथे फिल्टर प्लांट लावलेला आहे.
बरं.
त्या फिल्टर प्लांटमध्ये फिल्टर होऊन ते पाणी आम्ही प्रत्येक प्रभागाला वार्ड वाईज सोडतील ते.
पाण्याचं पाणी हे शुद्ध असायला हवं, त्यासाठी नगरपाल परिषद जी आहे त्याद्वारे म्हणजे शुद्धीकरण केंद्र उभारलं जातं म्हणजे प्रभागामध्ये, आणि ते पाणी मग पैसे देऊन विकत घ्यावं लागतं, तर असं काही उपक्रम वगैरे राबणार का तुम्ही जर नगरसेवक झाले?
बरोबर बरोबर. नाही, आमचा उपक्रम <coughs> उपक्रम असा राहील की आम्ही फिल्टर प्लांट लावू चौकात, जिथे जागा राहील तिथे, आणि त्यांना कार्ड देऊ, एक ते कार्ड डेबिट कार्डसारखे, आणि कुठेतरी त्यांना पाच रुपयात ती एक कॅन भरून मिळेल, अशा पद्धतीचा आम्ही ठरवलेलं आहे.
बरं. बरोबर. किती लोकसंख्या आहे तुमच्या प्रभागाची, प्रभाग तीनची विशेष, कारण तुम्ही तिथूनच उभे आहात.
तशी प्रभाग तीनची लोकसंख्या तर जवळजवळ बारा हजार आहे.
मतदार किती असतील?
मतदार इथे एकोणतीसशे आहे, एकोणतीसशे.
एकोणतीस.
बऱ्याचपैकी मतदार यादीतही काही नावं इक घोळ झालेला आहे, इकडले तिकडे तिकडले इकडे झालेले आहेत, परंतु या प्रभागातले त्या प्रभागात, त्या प्रभागातले या प्रभागात असा एक घोळ झालेला आहे.
घोळ झालेला आहे. बरोबर.
आणि
म्हणजे इथे जे आहे भीषण जी समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे.
पाण्याची समस्या आहे.
गटारीचं काय आणि ड्रेनेज लाईनचं काय काय व्यवस्था आहे तुमच्या प्रभाग तीनमध्ये?
नाही, गटारीचा विषय तो मोठा विषय आहे. ज्या पद्धतीने यांनी पाईपलाईन टाकल्या आहेत त्या न टाकता जर तिथे बॉक्स नाल्या जर झाल्या असत्या आणि नंतर रोड झाला असता आणि त्याच्यावर फ्लोअर ब्लॉक लागले असते तर ते खूप बरं झालं असतं.
आणि ड्रेनेज लाईन
ड्रेनेज लाईनलाही तोच प्रकार आहे. ते आमच्या इथे त्या मला वाटतं काहीतरी त्या मला टेक्निकली एवढं माहिती नाही, पण तीसच्या किंवा काहीतरी त्या पाहिल्या आहेत, त्या न टाकता जर तिथे बॉक्स नाल्या जर केल्या असत्या,
पावसाळ्यामध्ये पाणी वगैरे जमा होतं का?
पाणी वरून जातं ते, त्या म्हणजे रस्त्यावर पाणी येतं.
म्हणजे रस्त्यावर पाणी साचलं राहतं, म्हणजे याचा अर्थ राहते.
ड्रेनेज लाईन टाकताना जर त्यांनी पुढच्या वीस वर्षाचा विचार केला असता तर तुम्हाला ही वेळ आली नसती.
बरोबर.
आता आम्ही ज्या तीसच्या पा पायल्या टाकलेल्या आहेत त्यापेक्षा जर तिथे बॉक्स नाली असती तर ते व्यवस्थित ड्रेनेज पाणी गेलं असतं.
तुम्ही काय करणार नगरसेवक झाले तर?
नक्की आम्ही प्रयत्न करू, आम्ही ड्रेनेज लाईन व्यवस्थित करू. रोडवर वाहणारं जे सांडपाणी आहे त्याला आम्ही रोडवर दूषित पाणी जे वाहतं त्याला आम्ही वाहू देणार नाही.
बरोबर.
आणि पाण्याचा प्रश्न आमचा मोठा, तो आम्ही
पुरेपूर सोडवणार.
सोडण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही तरुण हा आहात आणि तुमच्या मनामध्ये खूप जिद्द आहे की मी जर नगरसेवक झालो तर मला माझा प्रभाग तीन सुंदर आणि स्वच्छ बनवायचा आहे, सुदृढ बनवायचे आहे. आरोग्यासंदर्भात काय आहे इथे?
नाही, लोकांनी ज्या प्रकारे मला
म्हणजे ज्याप्रमाणे इथे म्हणजे गरीब आणि गरजवंत सुद्धा राहत असतील.
अगदी बरोबर. ॲक्च्युली नगर परिषद झाल्यानंतर रेग्युलरायझेशन जो रेट आहे तो दर कमी करण्याकरिता आम्ही प्रयत्न करू, कारण आमचा जो भाग आहे इथे बऱ्या प्रमाणात कामगार लोक राहतात आणि इथेच बाजूला एस आर पी एफ असल्यामुळे एस आर पी एफमधनं सेवानिवृत्त लोकांचे प्लाट इथे आहेत, प्लाटधारक इथे आहेत आणि त्यांनी घरं बांधले आहेत.
बर. अच्छा. बर.
तर सेवानिवृत्त लोकांना पेन्शनवरच आपलं घर चालवावं लागतं.
त्या पार्श्वभूमीवर माझी अशी इच्छा आहे की आपण इथे रेडी रेकनर रेट जो रेग्युलरायझेशन जो रेट आहे तो मी प्रयत्न करेन की कमीत कमी लागला पाहिजे.
बरं. कुठ कुठला परिसर तुमच्या प्रभाग तीन मध्ये येतोय?
माझ्या प्र
वसाहतींचे नाव घेतलं तर बरं होईल.
अगदी बरोबर. माझ्या प्रभागात सर्वप्रथम रडके लेआउट येतं, रडके लेआउटचा बराच भाग येतो. त्यानंतर बालाजीनगर आहे, बालाजीनगरचा भाग येतो आणि पारधीनगरचा काही भाग येतो आणि एस आर पीचा काही भाग येतो. असा आमचा भौगोलिकरित्या प्रभाग आहे,
तुम्ही वारंवार बोलताना म्हणाले की भौगोलिक दृष्टिकोनातून हा उंच भाग आहे आणि उंच भाग असल्यामुळे पाण्याचा त्रास वर्षभर असतो, पण उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक त्रास असतो आणि तुम्हाला विकतच पाणी घ्यावं लागते, टँकर विकत घ्यावं लागते.
उंच भाग आहे. येस येस उन्हाळ्यामध्ये जास्त असतो, विकत पाणी घ्यावं लागतं.
पण असं व्हायला नको.
हे फार मोठं दुर्दैव आहे आमच्या एरियाचं, या प्रभागाचं, प्रभाग तीनचं म्हणा किंवा या बेल्टचं पूर्ण, की यांना उन्हाळ्यात टँकर बोलवावे लागतात, विकत बोलवावं लागतात.
या प्रभाग तीनचं. बर, विकत.
ती परिस्थिती आम्ही येऊ देणार नाही. आम्ही त्याचं नियोजन प्रॉपर केलेलं आहे, भविष्यात ही वेळ येणार नाही. आणि माझं बऱ्याच जनतेशी चर्चा झाली, मी त्यांच्याही काही आयडियाज घेतल्या आणि माझ्याही काही आयडियाज होत्या, त्या पुरेपूर आम्ही एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करू.
बरं बरं. काय आव्हान करणार तुम्ही मतदारांना?
जनतेला माझं आव्हान हेच आहे की मी जवळजवळ पंधरा वर्षाचा माझा अनुभव आहे राजकारणाचा, तर एक त्यांना विनंती करणार आहे.
कुठल्या कुठल्या पार्टी? भाजपमध्ये होते का?
भाजपमध्ये बारा तेरा वर्ष काम केलं.
बर
मी युवा मोर्चापासून काम करतो, मी युवा मोर्चाला उपाध्यक्ष होतो.
बर. मग आता तिथून उमेदवारी का नाही घेतली?
त्यानंतर त्यानंतर मी ओबीसीलाही काम केलं. त्या त्यानंतर मी सांगतो ना पूर्ण, त्यानंतर मी डिगडोह मंडळाचा अध्यक्षही आहे.
तिथून उमेदवारी का नाही घेतली भाजपमध्ये? हां हां.
तर काही कारणास्तव काही प्रस्तावित नेते आहेत त्यांची हट्ट होते, त्यामुळे मला उमेदवारी मिळाली नाही. पण जनता माझ्यासोबत आहे आणि जनता माझ्यासोबत असल्यामुळे मी एक अपक्षाचं पाऊल उचललं आणि मला खात्री आहे की मला यश मिळेल.
हां.